जय शिवराय मंडळी, मी जयश्री पवार. माझ्या फोटोग्राफर सखीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मंडळी, आजकालच्या या मोबाईलच्या जमान्यात आपण आपली संस्कृती विसरत चाललोय. आज आपल्या मुलामुलींना मोबाईलची नाही तर आपल्या खऱ्या संस्कृतीची आणि संस्काराची गरज भासू लागली. खरं तर मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात. या सुट्ट्या मामाच्या गावाला किंवा आत्याच्या गावाला जाऊन मुले अशीच घालवतात. या मुलांच्या सुट्टीचा सदुपयोग झाला तर ही संकल्पना मनात आणून गेल्या 3 वर्षापासून गुरुवर्य कोंडाजीबाबा डेरे वारकरी शिक्षण संस्था, वैष्णवधाम, तालुका जुन्नर येथे मुलामुलींचे आध्यात्मिक आणि शैक्षणिक 15 दिवसीय बालसंस्कार शिबिर आयोजित केले जाते. सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात आणि गुरुवर्य कोंडाजीबाबा डेरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत या बालसंस्कार शिबिरात तालुक्यातील नव्हे तर इतर जिल्ह्यामधूनही बालचमूंना त्यांचे आई वडील आणून सहभागी करतात. या 15 दिवसीय शिबिरात मुलांना आपली संस्कृती आणि संस्कार शिकवले जातात. सकाळी उठल्यावर कोणता श्लोक म्हणायचा, जेवताना कोणता श्लोक म्हणायचा, संध्याकाळी दिवे लागणीला कोणते श्लोक म्हणायचे, झोपताना कोणता श्लोक म्हणायचा, हे सर्व शिकवले जाते. या व्यतिरिक्त सकाळी योगासने, पेटीवादन, तबलावादन, पखवाजवादन शिकवले जाते. याशिवाय टाळ कसा वाजवायचा, पावल्या कशा खेळायच्या असे अनेक संस्कार शिकवले जातात. रोज संध्याकाळी नामांकित व्याख्यात्यांची व्याख्यानेही मुलांना ऐकवली जातात. त्यात संतांची महात्म्ये असतील, सर्व आध्यात्मिक आणि शैक्षणिक विषयावर मार्गदर्शन केले जाते. एवढेच नव्हे तर मुलांचे मनोरंजन म्हणून एक दिवसीय सहलही काढली जाते. तर अशा या बालसंस्कार शिबिराचा सोहळा काल पार पडला. शिबिराचा गोड असा समारोप काल्याच्या कीर्तन सेवेने झाला. यामध्ये काला का केला जातो आणि काल्याचे महत्त्व काय अशी अनेक माहिती या कीर्तनरूपी सेवेतून महाराजांनी मांडली आहे. आणि शेवटी शिबिराविषयी मुलांचे आणि पालकांचे मनोगत घेतले आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, पुढच्या वर्षी या बालशिबिराचा आनंद घेण्यासाठी आपल्या मुलामुलींना पाठवून आपल्या संस्कृतीचा आणि संस्काराचा ठेवा असाच पुढे चालू ठेवा. चला तर पाहूया गोड अशा आवाजात काल्याची कीर्तनरूपी सेवा आणि पालकांचे मनोगत.
संतासी रंजवो चित्तासी आपुलिया, तुझी ये संगती, तुझी ये संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. एक तर प्रपंचात मध्ये आपण कितीही प्रयत्न केले तरी प्रपंचामध्ये अनुभव येईल तो दुःखाचा. परमार्थ कसाही केला तरी परमार्थाचा अनुभव आहे सुखाचा. तुकोबारायांचा आणि देवाचा संवाद आहे या अभंगात. तुकोबाराय देवाबरोबर संवाद करताय. संवाद करत असताना तुकोबाराय म्हणतात, या मृत्यू लोकांमध्ये देवा जे आम्ही ऐकलं नाही, पाहिलं नाही, का आजपर्यंत पाहिलं नाही, आजपर्यंत ऐकलं नाही, असं सुख देव तू आम्हाला दिलंस. तुझी ये संगती झाली आमुची निश्चिंती. माता पित्यांना इच्छा नसताना देखील अपमानित जीवन खाली मान घालून समाजात जगावं लागायला लागलं. त्याच्यासाठी या बाल सुसंस्काराच्या शिबिराची गरज आहे. आपली ही जी मायावी सुख आहेत ना, टीव्हीतल्या मालिका, मोबाईल, नको त्या गोष्टीमध्ये विनाकारण चर्चा करत बसणं, त्यापेक्षा आपल्या मुलाच्या भवितव्याकडं, मुलाचं आयुष्य भविष्य, त्याच्या जीवनाची जडणघडण कशामुळे होऊ शकेल त्याचा पाया पक्का पाहिला करा. पाया एकदा पक्का केला का आयुष्यामध्ये तुम्हाला त्याची काळजी व्हायची गरज नाही. नाही, पण हा काला खाल्ल्याच्या नंतर 100% सुखी झाल्याशिवाय राहणार नाही.
चला, प्रसाद घ्यायचा आहे. प्रसाद कशाने तयार होतो? प्रसादाचं महत्व काय? प्रसादासाठी कशाची गरज आहे? तर तुम्हाला आम्हाला संतांनी दंडक घालून दिला. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, है का नाही? मग गोकुळातच का चरित्र केलं, मृत्यू लोकांमध्येच का चरित्र केलं? तर वैकुंठितो ऐसे. आता हे प्रमाण सरळ सांगून जातोय म्हणजे अर्थ लक्षात येईल. वैकुंठात वाळवंट आहे का? ते बरं आहे का? ते नीट आहे का? नाही. म्हणून मृत्यू लोकांमध्ये काला केला. मग काला करत असताना काला कोणी केला? काला करती संतजन आणि सवे त्यांच्या नारायण. सरळ जायचंय आपल्याला, सवे त्यांच्या नारायण. परंतु ते काला करत असताना त्या काल्यामध्ये काय केलं, काय गायलं? तर भगवान परमात्म्याचं चरित्र गायलं. ते इच्छा, गवळणींचा भाव जो असेल त्या भावाप्रमाणे भगवान परमात्मा वागले. लहानपणी लहानपण पाहिजे तर लहाने झाले, मोठं पाहिजे तर मोठं झाले. सर्व खेळ खेळले सुंदर रीतीनं, अवतार धारण करून सर्व खेळ खेळले. कुठं खेळले? गोकुळात. म्हणून गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. आता इतिहास आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. सुरुवात पापी जे भक्त दैत्य ते मातले. मग धर्तीवर जर पाप वाढतंय तर देवाला अवतार घ्यावाच लागल. आणि देवाला अवतार घ्यायचं कारण महाराज संतांचं रक्षण, दुष्टाचं निर्दळन, या दोन्ही मधलं साध्य देवासाठी काय आहे? तर धर्माची संस्थापना. धर्माची संस्थापना एवढ्यासाठी देवाने अवतार धारण केला आणि धारण करून गोकुळात आले. गोकुळातल्या सर्व लोकांना सुख द्यायला सुरुवात केली. एक दिवशीचा प्रसंग, एका गवळणीनं सकाळी सकाळी सडा समार्जन केलं. भगवान परमात्मा आले सौंगड्यांना घेऊन, पाहिलं, म्हटले हे काय रे? म्हटले कृष्णा रांगोळी रांगोळी, त्याच्यावर जाऊ नको, ती मोडल्या जाईल, बाजूला सरक. गवळण अशी म्हटल्याबरोबर ठीक आहे ठीक आहे म्हटला. पोरं लय गमतीदार असतात, लहान पोरं लय बिलार लय गमतीदार. थोडस पुढं गेल्यासारखं केलं देवाने आणि गवळण घरात गेलेली पाहिली, पाहिली का परत देव वापस आले. आल्याच्या नंतर त्या रांगोळीवर उभा राहिले आणि सुंदर चक्कर मारली. महाराज अनेक गोष्टी केल्या. आपल्याला दाढी वेणीची गाठ आपल्याला माहिती.
आता हमामा पोरा हमामा हमामा खेळता थकली पोरे. आता म्हटले बस झाला, आता थकवा आला, खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. देवाला सांगितलं, देवा आता खेळ बस झाला, आता लय ओव्हर टाइम झालाय, हा आता खेळ बस झाला. मग म्हटले देवा एक काम करावं लागेल. देव म्हटले एक काम करा ना तुम्ही, पहिले सगळ्या गायी एकत्रित करा, कारण काला मिळतो त्याला बर का. इथं बसून बी तिकडचं बाकीचं डोक्यात आणणाऱ्याला काला नाही मिळत. इथं बसलेला आहे, इथं काल्याचं चिंतन ऐकतो, त्यालाच काला मिळतो, कुणालाही मिळत नाही. त्याच्यासाठी आध्यात्मिक दृष्टीनं आपली जी इंद्रिय आहेत का, गोन आणि इंद्रिय, ह्या गायी एकत्रित केल्या पाहिजेत, सर्वांगाचे कान एकत्रित केले पाहिजेत. त्याच वेळी एकत्रित आलं, मन एका ठिकाणी राहिलं का सगळ्या गोष्टी झाल्या. म्हटले देवा तू म्हणतो ते बरोबर आहे, मनेरी गाय मात्र ओढाळे बघा, तू त्या मनेरी गाईला तेवढं फक्त तू आकड, तू एका ठिकाणावर तिला आणलं का मग बाकीच्या आम्हाला काय एवढा काय म्हणजे एवढं टेन्शन वाटत नाही. देव म्हटले ठीक आहे, माझ्यावर सोडलंय, काय अडचण नाही. देवाने ती मनेरी गाय एकत्रित आणली. आणल्याच्या नंतर बाकीच्या गायी सर्व एकत्रित आल्या. आल्यावर सर्वांनी शिदोरी एकत्रित केल्या. परंतु शिदोरी एकत्रित करत असताना मात्र देव शेवटी प्रत्येक गोष्टीमध्ये बर का त्यातला मुद्दा आपल्याला सांगून जातो. वारकरी संप्रदाय, भागवत संप्रदाय हा तत्वनिष्ठ आणि नियमाने बांधलेला आहे, नियमाने बांधलेला आहे. आणि कुठं नियमामध्ये अजिबात दिरंगाई नाही. म्हणून या नियमावलीमध्ये वैराग्य प्राप्त होत असतं. देवाने सांगितलं सगळ्या शिदुऱ्या एकत्रित करा, पण माझे आहे तैसे पायी, नाही तरी घरा जाय, चोरून या माय नवनीत आणावे. मग शुद्ध चित्त जर तुम्ही एकत्रित आणलं तर 100% काला होईल. त्या काल्याचा आनंद सर्वांना. सर्व एकत्रित आल्या, शिदोऱ्या घेतल्या. देवाने त्या शिदोऱ्या एकत्रित करून हातामध्ये घेतल्या आणि गोपाळांना वाटायला सुरुवात केली. अशा पद्धतीचा काला. एक पहिली गोष्ट, संत महात्म्यांनी पंढरपूरला काला केला, वाळवंटात काला केला. त्याच पद्धतीनं तुम्हाला आम्हाला देखील संत महात्म्यांनी प्रत्येकापर्यंत या काल्याचा महाप्रसाद पोच व्हावा याच्यासाठी सप्ताह, नामस्मरण, विधी ह्या सगळ्या गोष्टी करून इथपर्यंत आपल्याला काला भगवंताने दिला. संत महात्म्यांच्या सहवासामध्ये तुम्हाला आम्हाला काला खायला मिळाला. त्याच काल्याचं स्वरूप आज आपण बाल सुसंस्कार मुला मुलींचं हे जे 15 दिवसीय हे सुसंस्कार शिबिर आहे, या शिबिराच्या समाप्तीच्या निमित्ताने आपण सर्वांनी उत्तम रीतीनं कोणी अन्नदानाने सहकार्य केलं, कोणी मार्गदर्शनाने सहकार्य केलं, कोणी आपली इथली झाडलोट, ज्याने ज्याने म्हणून माता भगिनी पुरुष वर्ग सर्वांनी ज्या ज्या गोष्टी आपल्या लक्षात येतील या शिबिराच्या सहकार्यासाठी त्या सर्वांचा कोणाचाही नाम उल्लेख न करता, परत फोटोग्राफी असेल, कारण जाहिरातीशिवाय बी होत नाही ना, हो, सगळा विचार करून अतिशय उत्तम रीतीचं शिबिर हे आज या वर्षीचं पार पडत आहे. झालेल्या सेवेला इथेच पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली पुंडलिक वरदा भगवान की.
हा मुलांनो, 15 दिवस तुम्ही इथं शिबिरामध्ये सहभाग घेतला, तर त्या शिबिरामध्ये तुम्हाला वातावरण वगैरे आणि शिबिर कसं वाटलं? करमलं तुम्हाला 15 दिवस? तुम्ही आई वडिलांना सोडून वगैरे राहिले, तुम्हाला करमलं ना? ओके. बरं, मग तुम्ही शिबिरामध्ये काय काय शिकले आता मला एकेकाने सांगा फक्त.
आम्ही श्लोक शिकलो. मी पकवाज शिकलो. पेटी पेटी शिकलो. टाळ आणि हरिपाठ. पेटी.
पहिले तर आम्हाला इथं चांगले संस्कार भेटले की.
एक मिनिट, इथे ये ना.
हा बोल,
पहिले तर आपल्याला इथं चांगले संस्कार भेटले की आपण कसं राहिलं पाहिजे, आपले काम आपण स्वतःने केले पाहिजेत. आणि आम्हाला इथे खूप सारे
मोठ्याने बोल थोडस.
योगा आसन शिकवले गेले, परत पखवाज वाजवायला शिकवले गेले, पखवाजचे बोल दिलेत आम्हाला, ते आता रिवाईज करायचे आणि ते वाजवण्यास आम्ही शिकून जाईल. आणि पावले कसे खेळतात ते सांगितलं. पावले खेळायला आता आम्ही शिकलो, थोडंसं राहिले ते शिकून घेऊ आम्ही इथे राहून. बाकी ते
बरं, आता परत जर शिबिर वगैरे झालं किंवा मग या संस्थेमध्ये तुमची यायची इच्छा आहे का?
हो.
असं वाटतं तुम्हाला खरंच छान शिकवतात?
हां, छान.
हो. आणि एखादा श्लोक वगैरे तुम्हाला श्लोक शिकवले? मग कोण मला एक जणांनी फक्त श्लोक कोण म्हणून दाखवणार? मोठ्या आवाजात म्हणायचा. म्हण.
ब्रह्मार्पणं ब्रह्मावि ब्रह्माग्नो ब्रह्मणावतम ब्रह्मैव तेन गणतव्य ब्रह्मकर्म समाधिना सना भवतु सनामतु स वीर्यं करवामहे तेजस्विनामधीतनमस्तु. ओम शांती शांती शांती.
कोणता श्लोक आहे हा?
जेवणाचा श्लोक आहे.
ओके, तू कुठला म्हणणार? हा, पुढे ये थोडस. हा म्हण.
ओम मित्राय नमः. ओम ओम रवये नमः. ओम ओम सूर्यदेवाय नमः. ओम भानवे नमः. ओम शांती शांती शांती.
ओके, धन्यवाद मुलांना, छान बोललात. 15 दिवसामध्ये इथं संस्कार शिबिरामध्ये कसं वाटलं?
मस्त.
आवडलं का?
हो.
मग तुम्ही संस्कार शिबिरामध्ये काय काय शिकले?
पखवाज, टाळ, हरिपाठ, हनुमान चालीसा, अजून मारुती स्तोत्र, श्लोक,
योगा.
एवढं सगळं येतं? आता तुम्ही आठवणीत ठेवणार हे पूर्ण वर्षभर?
हो.
पुढच्या वर्षी येणार नक्की?
हो. हो.
ओके, बरं मला एक श्लोक कोण म्हणून दाखवल?
मी.
हा म्हण.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. ओम शांती.
धन्यवाद.
आश्रमामध्ये 15 दिवस माझा मुलगा शिबिरासाठी मी टाकला होता. गेले 2-3 वर्ष झाले मी इथे सातत्य 15 दिवसाच्या शिबिरासाठी माझ्या मुलाला मी पाठवत आहे. आणि इथलं वातावरण घेऊन तो वर्षभर चांगले संस्कार, आईवडिलांना बोलणे बिलणे ह्या गोष्टी घरच्या संस्कारामध्ये बोलतो. त्यामुळे सगळ्यांनी इथे यावं आणि या शिबिराचा लाभ घ्यावा. आणि चांगल्या प्रकारे सर आणि मॅडम त्यांच्यावर संस्कार करतात. तबला असेल, पेटी असेल, तुमचं प्रवचन असेल, सकाळी योगा असेल, सगळा दिनक्रम छान असतो इथला. त्यामुळे मला 2-3 वर्ष झाले मी दरवर्षी 15 दिवसासाठी शिबिराला मुलगा इथे टाकतो. आणि सरांचं, आतार सरांचं, मॅडमचं खूप याच्यावर लक्ष आहे. तसंच त्यांचे क्लासेस, मेघनाथ सर त्यांचे क्लासेस घेतात. क्लासेसमधून पण पोरांचं व्यवस्थित चालतं. त्यामुळे मला इथलं आवडल्यामुळं मी इथं मुलगा दरवर्षी 15 दिवसाच्या शिबिरासाठी आणून सोडतो.
इथल्या सुंदर अशा वातावरणामध्ये मुलांना राहायला आवडतं आणि या संस्थेचे संस्थापक शंकर महाराज आणि ताई हे दोघेही मुलांकडे छान लक्ष देतात असं पालकांचं आणि मुलांचंही म्हणणं आहे. म्हणजे जे आयोजन केलं होतं शिबिराचं त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी झाला, बरोबर? मग तुम्हाला कसं वाटलं या शिबिराचं?
खूप छान वाटलं, खूप छान. तिथं रोज सकाळी उठल्या उठल्या झोपेतून उठल्या उठल्या ते श्लोक बोलायला लावतात, योगा घेतात आणि संध्याकाळचे काय ते व्याख्यान विख्यान ठेवले ते पण घेतले जातात, श्लोक शिकवतात, हरिपाठ पण. आणि
आमची सहल पण गेली होती परत आमराईमध्ये. परत सर आणि ताईंनी आम्हाला खूप जीव लावला.
आजी, तुम्ही तुमच्या नातीला आणि नातूला तिघांना घेऊन 15 दिवस इथं राहिले शिबिरामध्ये, मग एकंदरीत शिबिर कसं वाटलं तुम्हाला?
शिबिराची सुरुवात सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप छान आहे. सकाळी मुलांना वेळेवर उठवतात, आंघोळ करायला लावतात, दात घासायला लावतात, त्यांना योगाचे क्लास घेतात. योगाचे झाल्यानंतर त्यांना पखवाजाचे क्लास शिकवतात. तिथून पुढे नाश्ता, दुपारी 1 तास आराम पण देतात. परत 11 साडेअकराला जेवण देतात. दुपारी पुन्हा झोपेतून उठल्यावर त्यांना बरंच काही लिहायला वाचायला शिकवतात. तेवढं झाल्यानंतर 4 वाजता परत नाश्ता देतात. संध्याकाळी 8 वाजता परत जेवण असतं. त्यांना खूप जीव लावतात सर आणि ताई.
ओके, धन्यवाद.